नमस्कार मंडळी, मराठी बिग बॉस आणि हिंदी बिग बॉस तसेच सेलिब्रिटी मास्टर शेफ यासारख्या लोकप्रिय शो गाजवणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री तसेच मॉडेल म्हणजेच nikki tamboli. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील शिट्टी वाजली रे या कार्यक्रमामध्ये निक्की तांबोळीने भाग घेतला आहे. मात्र तिच्याबाबत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तिला तातडीने I C यूमध्ये दाखल केले आहे. तसेच तिची प्रकृती खूपच गंभीर आहे. त्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. याबाबत तिने स्वतःच खुलासा केला आहे. ती एका रेस्टॉरंटमध्ये मित्रासोबत जेवायला गेली होती आणि तिथं तिने शेलफिश खाल्ले, त्यामुळे तिला ॲलर्जी झाली. तिने मोठे चार कोळंबी खाल्ल्या होत्या, त्यामुळे तिच्या शरीरावर मोठा परिणाम झाला. तिची फुफ्फुसं काम करायची बंद झाली. तिचे डोळे सुजून ते मोठे झाले. चेहऱ्यावर फेस आला आणि संपूर्ण अंगावर खाज येत होती. चेहरा प्रचंड सुजला आणि मोठा झाला. शरीराच्या आतील स्नायू देखील सुजले आणि मोठे झाले, त्यामुळे तिला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. निक्कीला तिच्या मित्रांनी तातडीने व्हीलचेअरवर बसवले आणि डॉक्टरांकडे नेले. निक्कीची अवस्था पाहून तिला तात्काळ I C यूमध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर इमर्जन्सी केसमध्ये जी औषधं दिली जातात ती तिला देण्यात आली. दोन दिवस ती I C यूमध्येच होते. माझा बॉयफ्रेंड आणि माझं कुटुंब माझ्यासोबतच होतं. यापुढे माझे आवडते असूनही मी कधीच कोळंबी खाणार नाही, असं निक्की म्हणाली. निक्की सध्या ठीक असून तिच्या चाहत्यांनी हे ऐकताच सुटकेचा श्वास सोडला आहे. तर मंडळी, तुम्हाला nikki tamboli ही अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.